मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यात आला.
आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकऱ्याची अतिशय सर्वात मोठी बातमी साक्षरशः आता पेपरला आता आलेली आहे. कारण की शेतकरी बांधवांनो आता बघा Pm kisan योजनाचा एकवीसवा हप्ता व नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता आता या हप्त्याची तारीख या ठिकाणी आता जाहीर झालेली आहे. तुम्हाला लाईव्ह स्वरूपात आता या ठिकाणी पेपरला देखील दाखवणार आहोत. त्या पेपरमध्ये स्पष्टपणे बातमी आजचीच आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा दिवाळीनिमित्त शेतकऱ्यांना पैसे जमा होणार होते, पण काही कारणानिमित्त बघा शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर पैसे जमा नाही झाले, त्यामुळे शेतकरी आता नाराज झालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो आता बघा तरी तुमची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. म्हणजेच की बघा आज तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता व बघा Pm किसान योजनाचा एकवीसवा हप्ता या ठिकाणी एवढ्या लवकर का येत आहे बघा यांचे देखील कारणाचे या ठिकाणी शासनाने सांगितलेले आहे. चला तर मग पेपरला पाहून घेऊया आणि त्या पेपरच्या माध्यमातून जाणून घेऊया की शेतकऱ्यासाठी ही आजची सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आज शेतकऱ्याच्या बँक अकाउंटला लवकरच बघा आता Pm किसानच्या एकवीसवा हप्ता तसेच नमोचा आठवा हप्ता आज जमा होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता तर बघा शेतकरी बांधवांनो आता लाईव्ह प्रूफ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की बघा आता Pm किसान सन्मान निधी योजनाचा एकवीस हप्ता आज दुपारी चार ते पाच वाजेच्या नंतर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या ठिकाणी येणार आहे. पुढील हप्ता सरकारच्या माध्यमातून लवकरच तुम्हाला देण्यात येणार आहे. ही माहिती लवकरच आलेली आहे. कारण की बघा तुम्हाला हप्ता मिळणार ही अगदी साक्षरशः पेपरला ही माहिती आलेली आहे. बघा बऱ्याच दिवसापासून शेतकरी प्रतीक्षा करत होते की बघा Pm किसानचा हप्ता आज येणार उद्या येणार, पण आता शेतकऱ्याची आता बघा प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की स्वतः देवेंद्र फडणवीस तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्याला एक मोठी बातमी दिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता हप्ता लवकरच काय येत आहे बघा यांचे देखील प्रश्नाचे उत्तरे लगेच पुढे पाहून घेऊया. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आणि मोठी खुशखबर या ठिकाणी आलेली आहे. बघा ती म्हणजे आता Pm किसान योजनाचा एकवीस हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता बघा आज दोन ते तीन तासामध्ये येणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला बघा मोबाईल लक्ष देऊन राहायचं आहे. आज तुमच्या कोणत्याही हलती तुमच्या बँक अकाउंट आता पैसे जमा होणार आहे. म्हणजे की बघा शासनाच्या महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी आज जाहीर झाला आहे. जे महत्त्वाची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला नुकताच बघा दोन ऑगस्ट रोजी मिळाला होता आणि बघा Pm किसानचा तुम्हाला सुद्धा दोन ऑगस्ट रोजी पैसे मिळाले होते. आता शेतकरी मित्रांनो बघा व तसेच आता परंतु आता बघा शेतकरी बांधवांना आता हप्ता हा लवकरच येत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कारण की बघा दिवाळीला हे हप्ता येणार होता, पण दिवाळी हप्ता का आला नाही यांचे सुद्धा कारण सरकारने सांगितलेले आहे. बघा शेतकऱ्यांचे आता खुश करण्यासाठी सरकारने ही मोठी बैठक घेतलेली आहे. कारण की बघा मंत्रिमंडळाच्या मागे बैठक पार पडली होती, त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झालेला आहे की तुम बघा तुमच्या खात्यामध्ये निधी थट्ट जमा होत आहे. यांचे कारण असे आहे की बघा केंद्रात आणि महाराष्ट्रामध्ये दोन्हीकडे बी जे पी सरकार असल्यामुळे हा मोठा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा दिवाळीपूर्वीच शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा करण्यात येणार होते, पण शेतकरी मित्रांनो पहा अजूनसुद्धा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा करण्यात आलेले नाही आहे. आता बघा आज हंड्रेड पर्सेंट बघा शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर आज पैसे जमा करण्यात येणार आहे. आणि शेतकऱ्यासाठी बघा थोड्याच वेळात आधार मिळावा यासाठी मोठा निर्णय आजही जाहीर करण्यात आलेला आहे. मग बघा शेतकरी बांधवांनो आता आणि बघा मित्रांनो आता एकवीस हप्ताचा प्लस बघा आठवा हप्ता टोटल या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो चार हजार रुपये तुमच्या बँकवर आज जमा होणार आहे, खात्यामध्ये जमा होणार आहे. अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून डायरेक्ट पेपरला या ठिकाणी आलेली आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला ही बातमी दिलेली आहे. त्याच बघा तुम्ही स्वतः आता पेपरला या ठिकाणी पाहू शकता की बघा आपल्या महाराष्ट्रात राज्यात बघा छत्तीस जिल्हे आहेत आणि या छत्तीस जिल्ह्यामध्ये दोन टप्पे करण्यात आलेले आहे. बघा पी एम किसानचा एकवीस हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आज दुपारी दोन ते तीन तासामध्ये या अठरा जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आत्ताची सर्वात मोठी ही ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. बघा पुढील हप्ता पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये सोडता येणार आहे. एकाच वेळी सर्वच जिल्ह्यामध्ये पैसे सोडायला काहीतरी तांत्रिक अडचणी येत, येत, येतात, त्यामुळे सरकारने ही मोठी माहिती आजच्या या पेपरच्या माध्यमातून सगळे सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही सुद्धा स्क्रीनवर पाहू शकता की बघा पेपरला आपल्यासमोरच या बातमी आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा सर्वात महत्त्वाचं बघा आज ज्या अठरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे त्यांची विस्तार यादी सरकारने दिलेली आहे. या अठरा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनाचे दोन हजार आणि बघा pm किसान योजनाचे दोन हजार असे टोटल चार हजार रुपये तुमच्या खात्यात आता देण्यात येणार आहे. अनेकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेवर निधी जमा होत नव्हती. आणि शेतकरी मित्रांनो आता पण बघा आता सरकारकडे हे निधी उपलब्ध आहे, कारण की बघा प दिवाळीच्या आधीच्या शेतकऱ्याच्या म्हणजे दिवाळीनिमित्त शेतकऱ्याला पैसे जमा करण्यात येणार होते, पण हे पैसे जमा करण्यात आलेले नाही, त्यांचे कारण सुद्धा सरकारने सांगितलेले आहे. बघा सरकारकडून निधीची कमतरता नाही आता, त्यामुळे आता सरकारनं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. हप्त्याच्या वेळेवर काही तांत्रिक अडचणी येत होत्या, त्यामुळे एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की आता बघा दोन्ही हप्ते आज शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता येत्या दोन ते तीन तासामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो ही शंभर टक्के खरी बातमी असून ती डायरेक्ट पेपरला आलेली आहे. व तसेच बघा देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही पेपरला बातमी दिलेली आहे. तसेच राज्य आणि बघा केंद्र क-, कडे सरकार बी जे पी सरकार मिळून नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि pm किसान योजनाचा बघा एकवीस हप्ता आज दुपारी तीन वाजेच्या नंतर या बघा या अठरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शासनाने बघा आज माहिती दिली आहे की आज दुपारी दोन ते तीन तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये बघा ही ठिकाणी बघा चार हजार रुपये येतील. या दोन्ही योजनांची मिळून तुमच्या बँक अकाउंटला डायरेक्ट आता शेतकरी मित्रांनो बघा चार हजार रुपये येतील. सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी दिलेली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा हे दोन हप्ते तुम्हाला जवळपास बघा एकाच वेळी एकाच टायमिंगला मिळणार आहे. कारण की बघा मागच्या वेळेस नमो आणि बघा Pm किसान हप्त्याचा जवळपास एका महिन्याचा गॅप पडला होता. त्यामुळे शासनाने अर्जंट बैठक घेऊन निर्णय घेतला आहे. कारण की शेतकऱ्यांना वारंवार व्हिडिओ पाहण्याची आता गरज पडणार नाही. कारण आता बघा दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये आता सोबतच येणार आहे. तुम्हाला आज एस एम एस पण देखील येऊ शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला मोबाईलवर बघा मोबाईल लक्ष देऊन राहायचं आहे. कारण की जसं शेतकरी मित्रांनो तुम्हाला मेसेज येईल तसं तुम्हाला तुमचं बँक अकाउंट चेक करायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आज कोणत्या बघा त्या सरकारने देवेंद्र फडणवीस साहेबांनी बँकेची यादीसुद्धा जाहीर केलेली आहे. आता कोणत्या बँकेमध्ये व तसेच शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी यादी जाहीर केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आपण ती यादी जाणून घेऊया. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो बघा आता पंजाब नॅशनल बँकमध्ये आज पैसे जमा होणार आहे. तसं बघा Indian Bank, Indian Overseas Bank, Central Bank, Bank of India, Bank of Canada, H D F C Bank, Kotak Mahindra Bank, Bank of Maharashtra, Post Office Bank म्हणजेच की त्याला शेतकरी मित्र बघा डाक विभाग असं म्हणतात. या सर्व बँकेच्या खात्यात आता टोटल चार हजार रुपये पडणार आहे. आणि शेतकरी मित्र बघा कोणत्या जिल्ह्यात आज पैसे जमा होणार आहे म्हणजेच की बघा सर्वात महत्त्वाचा जिल्हा शेतकरी मित्र बघा पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड, बघा परभणी, हिंगोली, धुळे, नंदुरबार, सांगली, सातारा, सोलापूर, रायगड, पालघर आणि ठाणे या अठरा जिल्ह्यामध्ये आज निधी जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो जर या यादीत तुमच्या बँकेचं नाव असेल व तसेच तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी असणार आहे. आज तुमच्या कोणत्याही हलतीत तुमच्या बँक अकाउंटात हे पैसे जमा होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे व तसेच बघा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ही माहिती तुम्हाला सर्वात मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा हे दिवाळीनिमित्त शेतकऱ्याला पैसे जमा होणार होते, पण काही तांत्रिक अडचण आल्यामुळे शेतकऱ्याला आज डायरेक्ट पैसे जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला बघा यादीचे बघा तुमच्या बँकेच्या यादीत नाव असेल व तसेच तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर डायरेक्ट तुमच्या बँकेवर आता पैसे जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जर तुमचे पैसे आज जमा नाही झाले असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.